आपण अत्यंत महत्त्वपूर्ण दोन अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. जुन्या पेन्शनच्या अंमलबजावणीबाबत कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. दुसरीसुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकारचा मोठा निर्णय, जाणून घ्या संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन update Akil Tamboli sir classes channel सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. जुन्या पेन्शनच्या अंमलबजावणीबाबत कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर छप्पन लाखांहून अधिक सेवानिवृत्त आणि कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. जर तुम्ही जुनी पेन्शन पुनर्संचयित करण्यात वाट पाहत असाल तर प्रतीक्षा संपली आहे. यासाठी संपूर्ण बातमीत कोणते अपडेट्स सविस्तरपणे देण्यात आले आहेत ते पाहू. कंटेंट्स: जुनी पेन्शन व नवीन पेन्शन योजनेतील फरक, कर्मचारी संघटनेचे सतत प्रयत्न. जुनी पेन्शन योजना एक एप्रिल दोन हजार चार रोजी बंद करण्यात आली होती. त्यानंतर लोकांच्या समस्या वाढल्या आहेत. जर जुनी पेन्शन सुरू झाली तर कर्मचाऱ्यांना थेट निवृत्ती पेन्शनसह खूप दिलासा मिळेल. जुनी पेन्शन आणि नवी पेन्शन यातील ह्या योजनेतील फरक. जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या पन्नास टक्के रक्कम दिली जाते, परंतु जुनी पेन्शन बंद झाल्यानंतर लोकांना ती मिळणे बंद झाले आहे. त्यानंतर कर्मचारी सतत सरकारकडे मागणी करत आहेत की पेन्शन संपल्यानंतर त्यांना किती पैसे मिळतील याची हमी नाही, ज्यामुळे वृद्धापकाळात आधार न मिळणे ही लोकांसाठी मोठी डोकेदुखी बनली आहे. अशा परिस्थितीत सरकारकडे जुनी पेन्शन पुनर्संचयित करण्याची सतत मागणी केल्यानंतर आता ही फळ देत आहे. जुनी पेन्शन लवकर लागू. जुन्या पेन्शनच्या अंमलबजावणीबाबत सरकार जुन्या कर्मचाऱ्यांना आणि कामगारांना नवीन वर्षात मोठी भेट देऊ शकते. जर कोणतीही अधिकृत घोषणा झाली नसली तरी कर्मचारी संघटना आशावादी आहे की कर्मचाऱ्यांना नवीन वर्षात मोठी भेट मिळू शकते, कारण जुनी पेन्शन बंद झाल्यापासून लोकांच्या अडचणी वाढल्या आहेत, त्यांच्या वृद्धापकाळाचा आधार हिरावून घेतला गेला आहे आणि समस्या वाढल्या आहेत. कर्मचारी संघटनाचे सतत प्रयत्न. कर्मचाऱ्यांनी पंतप्रधानांसमोर हा मुद्दा सातत्याने उपस्थित केला आणि राज्य कर्मचारी आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांनी एकत्रितपणे संयुक्त परिषदेच्या अध्यक्षा जयंती तिवारी यांना हे पत्र लिहिले. या मुद्द्यावर असे म्हटले आहे की आठ एप्रिल दोन हजार तेरा, चोवीस एप्रिल दोन हजार बावीस, अकरा जुलै दोन हजार तेरा रोजी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन पुनर्संचयित करण्यासाठी पत्र लिहिली गेली. पंतप्रधानांना राज्य मुख्य कर्मचारी घेऊन हा मुद्दा उपस्थित केला जात आहे. राज्य कर्मचारी संयुक्त परिषदेचे अध्यक्ष जयंती तिवारी यांनी हा मुद्दा सातत्याने उपस्थित करणारे पत्र लिहिले आहे. बारा एप्रिल दोन हजार बावीस, आठ एप्रिल दोन हजार तेरा, चोवीस एप्रिल दोन हजार तेवीस, अकरा जुलै दोन हजार तेरा रोजी हे पत्र लिहून कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन निरुपयोगी करण्यात आली होती.
ज्यामध्ये जुनी पेन्शन द्यावी की नाही हा पर्याय निवडायचा होता. यावर नवीन अपडेट्स येत आहेत की जुने कर्मचारी आणि कार्यरत कर्मचारी दोघांनाही मोठी भेट मिळू शकते. येत्या काळात ह्यावर मोठे आदेश येणार आहेत. जर केंद्र सरकारने ओ पी एस पुनर्संचयित करण्याचा निर्णय घेतला तर लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा ठरेल. सध्या कर्मचाऱ्यांना धीर धरावा लागेल आणि सरकारच्या पुढील पावलाची वाट पाहावी लागेल. परंतु हे निश्चित आहे की जुन्या पेन्शन योजनेची मागणी सातत्याने वाढत आहे आणि येत्या काळात ह्यावर मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे सरकारी कर्मचाऱ्यांनी सरकारचा मोठा निर्णय, जाणून घ्या संपूर्ण माहिती. सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांचा एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता सरकारी कर्मचारी एका कामासाठी तीस दिवसाची रजा घेऊ शकतात. जर तुम्ही केंद्र सरकारचे कर्मचारी असाल तर तुमच्या वृद्ध पालकांच्या काळजीची काळजी घेत असाल तर सरकारने आता हा एक मोठा दिलासा दिला आहे. तुमच्या पालकाची काळजी घेण्यासाठी तुम्ही तीस दिवसाची रजा घेऊ शकता. केंद्रीय कार्मिक राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी गुरुवारी राज्यसभेत माहिती दिली की केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना तीस दिवसाची अर्जित रजा मिळू शकते, ज्यामध्ये ते त्यांच्या वृद्ध पालकांची काळजी घेऊ शकतात आणि इतर अनेक वैयक्तिक बाबीची काळजी घेऊ शकतात. त्यांनी माहिती दिली की केंद्रीय नागरी सेवा रजा नियम एकोणीसशे बहात्तर अंतर्गत कर्मचाऱ्याला दरवर्षी तीस दिवसाची अर्जित रजा, वीस दिवसाची अर्धवेतन रजा, आठ दिवसाची कॅज्युअल रजा आणि दोन दिवसाची मर्यादित रजा मिळते. ह्या सर्व रजा वैयक्तिक कारणासाठी घेता येतात. Government employee news. Doctor Singh यांना विचारण्यात आले की केंद्र सरकार वृद्ध पालकांच्या सेवेसाठी त्यांच्या कर्मचाऱ्यांना काही विशेष रजा सुविधा देते का? यावर त्यांनी सांगितले की ह्यासाठी वेगळ्या विशेष रजाची आवश्यकता नाही, कारण आधीच उपलब्ध असलेल्या रजामुळे ही गरज पूर्ण होऊ शकते. दरम्यान दुसऱ्या प्रश्नाच्या उत्तरात डॉक्टर जितेंद्र सिंग म्हणाले की भारत तीन प्रकारचे लघु modular reactor S M R विकसित करत आहे. यापैकी एक रिॲक्टर हायड्रोजन उत्पादनासाठी असेल. भविष्यात ऊर्जा संकटाचा सामना करण्यासाठी हे तंत्रज्ञान खूप प्रभावी ठरू शकते आणि भारताला स्वावलंबी बनवण्याच्या दिशेने एक मोठे पाऊल ठरेल.